प्रथमतः सर्वांना विनम्र जयभीम. मी प्राध्यापक डॉक्टर Arjun Jadhav माझ्या यूट्यूब मंचावर आपले मनपूर्वक स्वागत करतो. आजचं एपिसोड सोळामध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामधील पुणे करार याविषयी बोलणार आहे. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत अनेक ऐतिहासिक घटनांचा समावेश होतो, परंतु काही घटना अशा ठरतात की ज्यामुळे देशाच्या सामाजिक आणि राजकीय घडामोडींना नवे वळण मिळते. सन एकोणीसशे बत्तीसमध्ये झालेला पुणे करार ही अशीच एक निर्णायक घटना होती. या कराराने अस्पृश्य म्हणजेच दलित समाजाच्या राजकीय हक्कांचा प्रश्न भारताच्या राष्ट्रीय राजकारणात अग्रस्थानी आणला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाची जगाला ठाम ओळख झाली. आपण पुणे कराराची पार्श्वभूमी समजावून घेऊया. ब्रिटिश सरकारने सन एकोणीसशे तीस एकतीस साली लंडनमध्ये पहिली आणि दुसरी गोलमेज परिषद आयोजित केली होती. या परिषदांमध्ये अस्पृश्य समाजाचे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहभागी झाले होते. त्यांनी स्पष्टपणे ब्रिटिश सरकारपुढे आपली मागणी मांडली. ती मागणी अशी होती की आम्ही हिंदू समाजाचा अविभाज्य भाग आहोत, हे आम्हाला मान्य आहे, पण हजारो वर्ष आम्हाला अस्पृश्यतेच्या जोखडात डांबण्यात आले आहे. आमचं स्वतंत्र राजकीय अस्तित्व असायला हवं. ही भूमिका इतकी ठाम होती की त्यावेळचे ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडोनाल्ड यांना कम्युनल अवॉर्ड म्हणजेच सामुदायिक निर्णय तयार करावा लागला. आता या ठिकाणी कम्युनल अवॉर्ड आणि त्यातील तरतुदी काय होते हे पाहणे इष्ट ठरेल.
त्याचे असे झाले की सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी जाहीर झालेल्या कम्युनल अवॉर्डनुसार अस्पृश्य समाजाला स्वतंत्र मतदारसंघ देण्यात येणार होते. म्हणजेच दलित मतदार दलित उमेदवारांनाच मत देणार होते. या घोषणेने अस्पृश्य समाजाला वेगळी राजकीय ओळख आणि स्वायत्तता मिळणार होती. पण याच वेळी या निर्णयाला महात्मा गांधी यांनी तीव्र विरोध दर्शवला. त्यांना वाटले की हा निर्णय हिंदू समाजाचे विभाजन करेल. महात्मा गांधी येरवडा येथील तुरुंगात कैदेत असताना त्यांनी या निर्णयाच्या निषेधार्थ आमरण उपोषण सुरू केले. संपूर्ण देशात खळबळ माजली. एकीकडे गांधीजींचा जीव धोक्यात होता, तर दुसरीकडे अस्पृश्य समाजाचे हजारो वर्षांचे अन्याय दूर करण्याची ऐतिहासिक संधी होती. यामुळे डॉक्टर आंबेडकर एका कठीण संकटात सापडले. दोन तीन दिवस सलग चर्चा झाल्या. अखेर चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी पुणे येथील येरवडा तुरुंगात पुणे करार करण्यात आला. आता या कराराच्या तरतुदी काय होत्या ते आपण पाहूया. पहिली तरतूद अशी होती की अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ देण्याची अट मागे घेण्यात आली. दुसरी तरतूद अशी होती की मात्र अस्पृश्यांसाठी राखीव जागांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आली. तिसरी गोष्ट अशी होती की ब्रिटिश भारतातील प्रांतिक विधानसभांमध्ये एकाहत्तर जागाऐवजी एकशे अठ्ठेचाळीस जागा दलितांसाठी राखीव करण्यात आल्या. आणि चौथी गोष्ट अशी होती की मतदारसंघात दलित मतदारांना दोन मतांचा हक्क मिळणार होता, एक सामान्य उमेदवारासाठी आणि एक राखीव जागेसाठी. आता आपण या कराराचं महत्त्व पाहूया.
पुणे करारामुळे दलित समाजाला राजकीय आरक्षण मिळाले. समाजमनाला अस्पृश्यतेच्या प्रश्नांची तीव्र जाणीव झाली. बाबासाहेब आंबेडकरांचे नेतृत्व अधिक दृढ झाले आणि स्वातंत्र्य चळवळीच्या मुख्य प्रवाहात दलितांच्या समस्या आणि अधिकारांचा विचार व्हायला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत कठीण परिस्थितीत हा करार केला. त्यांच्या शब्दात जर सांगायचं झालं तर ते म्हणतात, माझ्या समाजाच्या अधिकारांवर तडजोड करणे मला पसंत नव्हते, पण संपूर्ण देशावर संकट आले असताना मला संयमाने निर्णय घ्यावा लागला. त्यांच्या या निर्णयातून त्यांची दूरदृष्टी आणि समंजस नेतृत्व दिसते. पुणे कराराने अस्पृश्य समाजाच्या राजकीय आणि सामाजिक पुनरुत्थानाच्या प्रक्रियेला गती दिली. आज आपण दलितांना मिळालेले आरक्षण, समानता आणि हक्क याचे मूळ पुणे करार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वनिष्ठ लढ्यातच शोधू शकतो. पुणे करार हा फक्त कागदावर झालेले सहमतीपत्र नव्हते, तर ते दलित स्वत्वाच्या संघर्षातील एक ऐतिहासिक शस्त्र होते असेच म्हणावे लागेल. या ठिकाणी थांबतो. जय भीम.